एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची दुश्मन असते आणि एखाद्या सुखी संसारात जर उद्ध्वस्त होत असेल ना, तर तो एखाद्या स्त्रीमुळेच होतो. आणि माझ्यावर ना खूप मोठं सध्या संकट आलेलं आहे. एक संकट गेलं की लगेच दुसरं संकट येतं. आता शॉप उघडणार होती तर लगेच आई आजारी पडली, तिथं शॉप तुटलं. कळत नाही आहे मार्ग कसा काढू.
बाप्पाचा विषय लय हार्ड आहे, बाप्पाकडं वरदानाचा कार्ड आहे.
वाटतं ना की माझ्या आयुष्यात संकट म्हणजे मी एकातून निघाली की दुसऱ्यात जाऊन पडते की देव माझी परीक्षा घेत आहे, मला तेच कळत नाही. बरोबर, जे लोक माझे व्हिडिओ बघतात कितीक जण मला म्हणतात की यार तुम्ही एवढे ॲडजस्ट कसे करता, काय करता, परंतु माझ्या मनात जे युद्ध चालू आहे ना ते मलाच माहीत आहे की.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचा सल्ला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच द्यावा. कसं आहे ना, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीची दुश्मन असते आणि माझ्या आयुष्यात असे भरपूर अनुभव आलेले आहेत. त्याच्यामुळे ना मला ना कोणत्या मैत्रिणीवर विश्वास आहे आणि त्याच्यामुळेच माझा संसार वाचवण्यासाठी मी माझ्या नवऱ्याला भरपूर गोष्टीपासून दूर ठेवलेला आहे. परंतु माझा नवरा आता जसा तिकडं गेला तर भरपूर लोकं मला म्हणजे असं सांगत आहे जवळचे वगैरे जे की बाबा तुझा नवरा तू तिकडं पाठवला, तिथं तो बिघडू शकते किंवा तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. तर मला काय म्हणायचं आहे की आता तो व्यक्ती किंवा माझा नवरा लहान नाही आहे, बरोबर. आता त्याच व्यक्तीकडे नेहमी वेळ देण्यासाठी सुद्धा मला वेळ नाही आहे. त्याच्यामुळे कसं आहे, जर तो व्यक्ती चांगला राहिला तर त्याचा संसार वाचणार आणि व्यवस्थित नाही राहिला तर त्याच्या संसाराचं नुकसान होणार. कारण माझ्या दोन्ही मुलांचा माझ्यात तर भरपूर जीव आहे. तर कसं आहे ना, आता मी शॉप उघडणार होती, परंतु शॉप तुटल्यामुळे ना म्हणजे ते जे लाकडं वगैरे आहेत ना ते त्या शॉपसमोर पडलेले आहेत, त्याच्यामुळे शॉप सध्या उघडता येत नाही. तरी मी सुद्धा आज उघडायला जाणार होती, परंतु झालेलं असं की मी जेव्हा उठली तर मी बघितलं की आई गंभीर आजारी होती. आईला भरपूर असा ताप होता, उठतासुद्धा नव्हतं येत अक्षरशः, आणि ती रडत होती भरपूर. तर मी सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर आईजवळ गेली तर आई झोपलेली होती आणि मला खूप वाईट वाटलं की बाबा एक संकट माझं निथरलं, एक तर पंधरा दिवस मी आजारी होती आणि मी आता चांगली झाली नाही तर लगेच आता माझी आई आजारी पडली. त्याच्यामुळे मला काही ऑप्शन नव्हतं, त्याच्यामुळे आज काही मी कॅन्टीनवर गेली नाही. आणि माझ्या डोक्यात हाच विचार चालू होता की हे संकट, हे वादळ हे माझ्याच आयुष्यात का येत आहे. काही लोकं म्हणतात की बाबा देव तुझी परीक्षा घेत आहे, परंतु एवढीही देवा परीक्षा नका घेऊ की अक्षरशः मी हिंमत सोडून देणार, बरोबर ना. पण it's okay, याच्याहून मोठे मोठे संकटांना मी तोंड दिलेलं आहे, मग हे काय संकट आहे. कारण आपले आई, माझ्या आईने माझ्यासाठी पंधरा दिवस दिलेले आहेत. मी पंधरा दिवस आजारी होती तर अक्षरशः ती माझ्या मागं पुढे करत होती, माझ्या मुलांचं करत होती, माझ्या नवऱ्याचं करत होती, माझ्या घरातलं करत होती. त्याच्यामुळे माझं मलासुद्धा माझ्या आईच्या दुःखात साथ देणे आज माझी पहिली प्रायोरिटी आहे.
तर मी आज हरतालिकेचं पूजेचं विसर्जनसुद्धा करायचं होतं, सर्व घर क्लीन करून घेतली आणि आता मी करणार होती कवळ्याची भाजी, कारण नैवेद्य करायचा होता, त्याच्यामुळे कवळ्याची भाजी, डाळ भात आणि पोळ्या मी करणार होते. तर सगळ्यात अगोदर हिरव्या मिरच्या, लसूण आणि कांदा मी भाजून घेतला, त्याची पण पेस्ट काढलेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण काढलेलं आहे. डाळ भात मी करून ठेवलेला आहे आणि कणिक भिजून ठेवलेली आहे. तर आई आजारी असल्यामुळे माझं पण डोकं काम करत नव्हतं, अक्षरशः कुठंच मन लागत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मग त्या दादांचा कॉल आला की आज आपलं ढोलवादन आहे ताई, आणि ढोलवादन आपलं संध्याकाळी सहा वाजता आहे आणि आज आपल्याला व्हाईट ड्रेसवर नाही तर आज आपल्याला नऊवारी पातळवर वादन करायचं आहे, कारण आजचं वादन एकाच ठिकाणी आहे. त्याच्यामुळे मी त्यांना हो बोलली आणि इथं मी भाजीची तयारी केलेली आहे. तर आता इथं मी कढई ठेवलेली आहे आणि याच्यात मसाला भाजल्यामुळे ही कढई तुम्हाला अशी दिसत आहे. तर मोहरी सोडली आणि मोहरी सोडल्यानंतर ही पेस्ट आहे, याच्यामध्ये मी कांदा, लसण, हिरवी मिरची आणि त्याच्यानंतर थोडंसं अद्रक वगैरे टाकलेलं होतं, तर याची पेस्ट करून घेतली होती. तर मोहरी फुटल्यानंतर मी लगेच ती पेस्ट टाकली आणि ती लाल झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं तिखट टाकायचं होतं, परंतु माझ्याच्यानं जास्त पडल्या, कारण हिरवा ठेचा पण होता, त्याच्यात मी लाल मिरची पण टाकली आणि धनिया पावडर टाकली, मीठ टाकलं, हळद टाकलं, कारण कोणी आजारी असलं का ना आपलं सुचत नाही. एक तर ते स्वरा नसल्यामुळे पण माझं डोकं काम करत नाही. मला तिची आठवण येते कधी किती की मागच्या वर्षी गणपती बाप्पा आणले होते तर स्वराने नऊवारी पातळ घातलं होतं, त्याच्यानंतर मस्तपैकी तिने गणपती बाप्पाचं आगमन केलं होतं आणि स्वराजने सुद्धा मस्त धोती कुर्ता घातला होता. ह्या सर्व आठवणी ना अशा फीडबॅक घेतात माझ्या डोक्यात, म्हणजे मागच्या वर्षीचं सर्व मला आठवण येत होतं, आ परंतु काही हे नाही, मान मुलीचा भविष्याचा विचार आहे त्याच्यामुळे उड it's okay. तर मसाला टा म्हणजे हिरवी मिरची वगैरे ती टाकल्यानंतर तिखट मीठ आणि मसाला टाकल्यानंतर मी कवळे जे होते बारीक फा कापून घेतलं होतं ते टाकलं आणि त्याच्यानंतर शेंगदाण्याचं जे कूट होतं ना ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकलं आणि याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी कवळ्याची भाजी केलेली आहे. तुम्ही कशा पद्धतीने करता आणि तुम्हाला कवळ्याची भाजी आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. तर आता ते भाजी डाळ भात झालं आणि भाजी पण शिजत आहे, तर तोपर्यंत मी पोळ्या वगैरे चपात्या वगैरे करून घेतल्या आणि चपात्या करतानाच नैवेद्य पण करून घेतले सगळ्यात अगोदर दोन देवाचे, आणि देवाला तर मी चपाती भाजी दाखवत असते आणि तेच ताट मग मी जेवण करायला घेते. तर इथं स्वयंपाक करता करताच ना मी देवाचं जे नैवेद्य ताट होतं ना ते पण काढून ठेवलं, देवाचे नैवेद्य पण काढून ठेवले आणि आज ना रोडगा दिवा पण करावा लागतो म्हणजे नैवेद्यासाठी, तर ते सुद्धा मी केलेलं होतं. आणि स्वयंपाक झाल्यानंतर करता करताच मी नैवेद्य पण दाखवून दिला, देवाला पण दाखवून दिला आणि जी पूजा होती ना तिथं पण मी नैवेद्य अर्पण करून दिला. तुम्ही बघू शकता स्वराज जेवण करत आहे आणि तिथं मी नैवेद्य वगैरे ठेवलेलं आहे दिवाज देवाजवळ. तर हे आहे आमचा रोडगा दिवा, म्हणजे ते दिवे त्या चपातीवरच दोन दिवे करावं लागतात. तर आता जे जे बाप्पा जेवलेले आहेत, आईला पण जेवण दिले. हे ताट मी आता आईसाठी घेऊन चालली होती. आई तर जास्त जेवत नाही, परंतु आईसाठी मी कवळ्याची भाती भा भाजी, डाळ भात आणि पोळ्या हे घेऊन जात आहे आईसाठी. स्वराजला पण जेवण दिलं. आणि एक ताई म्हणत होत्या की स्वराजला तू खूप छान आदत छान लावलेली आहे की हाताने जेवण करण्याची, कारण कसं आहे आपण घरी असतो नसतो, माझ्या मागं भरपूर कामं आहे, त्याच्यामुळे मी मुलांना सेल्फ डिफेंड केलेलं आहे. म्हणजे त्या जेवण दिलं की हाताने जेवतात. अक्षरशः स्वराज हातानेच दूध घेतो, हातानेच पाणी पण घेतो. आंघोळ केल्यानंतर तो त्याचा टावेलसुद्धा ठेवून देतो. शाळेतून आला की टिफिन बरोबर तो बेसिंगमध्ये टाकतो, बॅग टेबल खाली ठेवतो, शूज काढतो शूज काढतो. म्हणजे मी आतापासूनच त्याला सवयी लावलेल्या आहेत, जेणेकरून पुढं मला बाहेरही जायला नको. तर आईला इथं मी जेवण दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आई जेवण करायला बसली आणि लगेच मी पण वर आली, कारण मला पण आज हरतालिकेचा उपवास असल्यामुळे मला पण लवकर भूक लागली होती आणि डोक्यात हेच टेन्शन चालू होतं की बाबा आता कसं होणार, काय होणार. कारण कसं आहे की कॅन्टीनमध्ये आपलं सामान आहे आणि त्या जास्त दिवस जर कॅन्टीन उघडलं नाही तर ते सामान खराब होण्याची शक्यता आहे. एक तर तिकडं चक्कर मारणं होत नाही आणि शॉप उघडं असलं की कसं आपलं मन रमते, आपल्या डोक्यात जास्तीचे विचार येत नाही. त्याच्यामुळे मला शॉप उघडायची खूप घाई होती, पण माझ्याकडे कोणताच पर्याय उरलेला नाही आहे. आता तुम्हीच सांगा मी काय करू. तर आता इथं पूजा विसर्जनाची वेळ झालेली होती, तर प्रसाद मी तयार केलेला आहे. काकडी, सेब, त्याच्यानंतर केळी कापून घेतली आणि हे कणसंसुद्धा भाजून घेतली. नंतर माझ्या छोट्या वहिनी आल्या आणि छोट्या वहिनीने आणि मी आम्ही मस्तपैकी गणपती बाप्पाची हरतालिकेची आरती केली. अशा पाच आरत्या केल्या आणि पाच आरत्या केल्यानंतर आम्ही हर हर महादेव बोलून या पूजेचं विसर्जन केलेलं आहे. आता कसं वहिनीचं सुद्धा सुद्धा थोडंसं मूड ऑफ आहे, कारण की माझा छोटा भाऊ गेलेला आहे बाहेरगावी. तर पूजेचं विसर्जन झालं. चला फ्रेंड्स, तर आता मी आलेली आहे करून आणि हे आहे पार्लर. इथं आज आपण तयारी करणार आहोत आज, कारण आज आम्हाला आम्हाला ढोलवादन नऊवारीवर करायचं आहे. ठीक आहे, हे डुबुक डुबुक आपलं नाही, आपलं दुसरं आहे. नाही तर ते म्हणतील ताई तुम्ही तयारी करून आली तर डुबुक डुबुक वाजले. तर चला आपण तयारी करूया. तर या ताईकडे मी फक्त थ्रेडिंगसाठी गेली होती, तर या ताईकडेच मी जास्तीत जास्त पार्लरमध्ये वगैरे जात असते. परंतु बघा ना माझी काय अवस्था आहे की माझ्या आत काय वादळ सुरू आहे, किती काय सुरू आहे ना, हे माझं मला माहिती आहे. कारण मी जर आता लोकांना सांगत फिरली तर मग लोकं त्याचं हे करतात, म्हणजे तुला हे नाही करता येत, ते नाही करता. म्हणून मी स्वतःला आता एवढं स्ट्रॉंग बनवलेलं आहे की कितीही संकटं झाली आमच्या घरात, कितीही वाद झाली, भांडणं झाली, तरीसुद्धा मी ते चव्हाट्यावर आणणार नाही.
बरोबर. तर आता इथं म्हणजे हे झालेलं आहे, पूर्ण त्या ताईने तयारी करून दिलेली आहे आणि तयारीसुद्धा खूप छान पद्धतीने केली. आणि विशेष म्हणजे या तयारीचे त्यांनी माझ्याकडून एक रुपयासुद्धा घेतला नाही. फ्री ऑफ कॉस्टमध्ये त्यांनी माझा पूर्ण मेकअप करून दिलेला आहे. ज्वेलरी पण त्यांनीच दिली, सर्व सर्व काही त्यांनीच दिलेलं आहे. कारण त्यांची इथं ज्या मुली आल्या होत्या मुंबईच्या, तर त्या त्यांना सांगत होत्या की त्या ताई खूप छान आहेत ताई, त्या खूप स्ट्रगल करतात, त्याच्यामुळं तुम्ही त्यांच्यासोबत व्हिडिओ काढत जा, त्यांना मेकअप वगैरे करून देत जावा, अशा त्या ताई मला सांगत होत्या. परंतु त्या ताई ऑलरेडी माझ्याकडून खूप कमी पैसे घेतात आणि खूप वेळा मला त्या फ्री ऑफ कॉस्ट मेकअप पण करून देतात. तर त्या बोलल्या आज तुझं वादन आहे तर नऊवारीसुद्धा मला म्हणजे लुगडं घालता नाही आहे, त्याच्यामुळे त्या बोलल्या होत्या की मी तुला वेअर करून देते, तू लवकरात लवकर माझ्या घरी येशील. तर मी पाच वाजता त्यांच्या घरी गेली. पाच वाजता गेल्यानंतर मस्तपैकी त्यांनी माझा लुक तयार करून दिला. नंतर गणपती बाप्पाजवळ त्यांनी मला व्हिडिओ पण काढायला लावले. आणि आईला बरं नव्हतं, माझं मूड व्यवस्थित नव्हतं, माझा छोटा भाऊ घरी नाही आहे आणि आईला बरं नाही आहे. मेन म्हणजे माझं सपोर्ट टीम सपोर्ट टीम को जर कोणी असेल ना, ती माझी आई आहे आणि ती आजारी असल्यामुळे मला ते करावंसं वाटलं नाही. परंतु गणपती बाप्पा मी पाच दिवसाचे नक्की बसवणार. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी आमचं ढोलवादन होतं तिथं मी आलेली आहे. आईला मेडिसिन दिलं, स्वराजला झोपून दिलं आणि आईला मी सांगितलं होतं मी एक ते दीड तासात लवकर येण्याचा प्रयत्न करते. आणि मी इथं गेल्यानंतर या दादांना पण सांगितलं होतं की माझ्या आईला बरं नाही आहे, त्यामुळे दादा मी जास्त वेळ थांबणार नाही, लवकर जाण्याचा प्रयत्न करेन. परंतु ते दादा बोलले की आपलं जास्त वेळ वादनच नाही आहे, फक्त एक तासच आहे. तर असं आमचं वादन आहे. तुम्हाला आमचं वादन कसं वाटलं, ढोलपथक कसं वाटलं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझं लूक कसा दिसत आहे ते मात्र नक्कीच सांगा. आणि हो, प्रत्येक स्त्रीना सुंदर दिसण्यासाठी मेकअप करत नसते, कधीकधी ती स्वतःला बलाढ्य बनवण्यासाठी किंवा स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी सुद्धा मेकअप कर करत असते. कारण मेकअप करणाऱ्या स्त्रियांपेक्षा ना ज्या कष्ट करणाऱ्या स्त्रिया आहे ना त्यांच्या रूपाचं तेज वेगळंच असते. आणि मेकअप करणे मला आवडत नाही, परंतु जेव्हा भीम जयंती असो किंवा शिवजयंती असो किंवा गणपती बाप्पाचं आगमन असो, नवरात्र असो, तेव्हा मात्र मी आवडीने मेकअप करते, बरोबर ना. तर आता इथं ढोल वादनाची सुरुवात झालेली आहे, परंतु मनात गोंधळ चालू होता की कसं होणार, कॅन्टीन कशी चालू करू, दुकानाचं काम कसं करू, मॅनेज कसं करू. हे गोंधळ माझा तीन मै तीन दिवसापासून सुरू आहे. तो सॉल्व्ह व्हायचा नाव घेत नाही आहे. एकदा आईची तब्येत बरी झाली की नक्कीच त्याच्यातून पर्याय हा मी काढणार आहे. त्याच्यानंतर मग इथं आम्ही ढोल सोडून दिलेले आहेत आणि अशा पद्धतीने ढोल एका रांगेत लावून द्यावं लागतात. आणि नंतर मी निघाली घरी. घरी मा कुठे गेली होती मा मम्मा? कुठे? आजी, आजी तब्येत कशी आहे बाळा? हां थांब आली. शी केली होती का बाळा? कुठे आजी? चहा दूध पिलं होता का? पाय दूधच आणायचं लक्ष नाही राहिलं. तर चला आता मी हे सर्व काढून ठेवते, म्हणजे हे सर्व काढावं लागते. आणि ॲक्च्युली झालेलं असं की मी फक्त थ्रेडिंग करायला गेली होती ते ब तर कसं मग ते ताईचं पार्लर आहे, तर त्या बोलल्या मी तुझा मेकअप करून देते. मला आजच्या पार्लरचे पैसे लागले नाहीत, फक्त थ्रेडिंगचे. तर त्या ताईंनी मला खूप छान असा मेकअप करून दिला होता. बाकी व्हिडिओ रील्स तुम्ही बघा आणि सांगा. तर सगळ्यात अगोदर चेंज करून घेते. खूप मजा येते पण ढोल वादनात. स्वराज इथं हाय का? बिल्लू माझं एकटंच घरी होतं आईसोबत. तर स्वराजला जेवण वगैरे दिलं. अय बेटा तसं नाही करू, चल झोप, सकाळची शाळा आहे. आणि आईला पण मेडिसिन वगैरे दिलेलं आहे, बाम वगैरे लावून दिलं तिच्या डोक्याला, पाट्याला, हातपाय दाबून दिले. म्हणजे बघा आता मला असं मला असं वाटलं होतं की म्हणजे कधी कधी असं वाटतं ना की माझ्या आयुष्यात संकट म्हणजे मी एकातून निघाली की दुसऱ्यात जाऊन पडते, की देव माझी परीक्षा घेत आहे, मला तेच कळत नाही, बरोबर. जे लोक माझे व्हिडिओ बघतात कितीक जण मला म्हणतात की यार तुम्ही एवढे ॲडजस्ट कसे करता, काय करता, परंतु माझ्या मनात जे युद्ध चालू आहे ना ते मलाच माहीत आहे की काय कंडिशन आहे माझी. आणि म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही की सध्या मी को किती परिस्थितीत आहो ना हे माझं मला माहिती आहे. आज माझं दुकान तुटलेलं आहे, मला दुकान उघडायचंच आहे, कारण की आमचा घर खर्च वगैरे कसा चालणार जर शॉप बंद असलं तर, बरोबर. परंतु ते दुकानाचं काम करायचं आहे, तिथं सर्व लाकडं वगैरे पडलेलं आहे, ते मोठा प्रॉब्लेम क्रिएट झालेला आहे. आज मी जाणार होती, ते काम करणार होती, तर कशाचं आई आजारी पडली. आईने माझं पंधरा दिवस केलं, मी आजारी होते, तर मग आता माझी वेळ आहे ना करायची, बरोबर. तर मी मगाशी तिला मेडिसिन वगैरे देऊन गेली होती, परंतु हॉस्पिटलमध्ये जायला ती नको बोलली. मी आता तिला सकाळी घेऊन जाते हॉस्पिटलला. तर उद्या स्वराजला शाळेत पाठवते, आईला हॉस्पिटलला घेऊन जाते. आता आईची तब्येत झाल्याशिवाय तर मला शॉप उघडता येत नाही, बरोबर. तर असे प्रॉब्लेम क्रिएट होत आहे, काही समजत नाही आहे कुठून काय मार्ग काढायचा. आणि वाईट वाटत आहे की यावर्षी गणपती बाप्पा पण बसवलेले नाही आहेत. त्याला एक कारण हे म्हणजे की आईची सकाळी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे मग मी काही तयारी केलीच नाही. मी आता पाच दिवसाचा दोन तीन दिवसाने बसवणार. बघते इथं गणपती बाप्पा. इतकी थकली मी, हे सर्व इथं काढून ठेवलं, काहीच केलं नाही. आणि मग आपण वादनासाठी तशीच चालली गेली. ही भांडे बघा पूजेचे तसेच आहेत, लक्षच नाही लागत आहे कशात, काहीच काहीच नाही. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.